महाराष्ट्रात एकोणतीसपैकी तब्बल बावीस महापालिकांवर कमळ फुललं. एकोणतीसपैकी बावीस महापालिकांमध्ये भाजप सत्तेत येताना दिसून येत आहे, तर महापालिकांमध्ये विरोधकांना जनतेनं नाकारलंय. महापालिका निवडणुकीच्या निकालात भाजपला अभूतपूर्व यश मिळालंय. तब्बल एकोणतीसपैकी बावीस महापालिकांमध्ये भाजप सत्तेत आलं. महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं असून राज्यातील मुंबई, पुणे, सांगली, कोल्हापूर, इचलकरंजीमध्ये भारतीय जनता पार्टीनं बहुमत मिळवलंय. त्याबद्दल कुरुंदवाड शहरात भाजपच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करून साखरपेढे वाटप करून आनंद साजरा केला. यावेळी भाजपचे अभिजित पवार, राजू फल्ले, अरुण नाईक, सुदर्शन माळी, विजयकुमार माने, संतोष गायकवाड, संजय डोंगरे, चंदू पवार, स्वप्नील श्रीधनकर, अण्णा खोत, संदेश तेवरेट्टी, मुकुंद पाटील आदींसह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, महायुतीचा, भारतीय जनता पक्षाचा जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की भारत माता की
जय सो, जय सो, जय सो, जय श्रीराम, जय श्रीराम, जय, जय.
राज्यात झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला अभूतपूर्व असं यश मिळालेलं आहे आणि या यशाचा जल्लोष या ठिकाणी कुरुंदवाड शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी साजरा केलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून चौफेर विकास जो या ठिकाणी महाराष्ट्राचा चालू आहे, त्यामुळे या सर्वच्या सर्व महानगरपालिकांमध्ये सत्ता परिवर्तन झालेलं आहे आणि पंचवीसपेक्षा जास्त महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचे महापौर झालेले आहेत. त्याबद्दल मी सर्वप्रथम देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्या सर्वांना त्यांच्या भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय असो,
भारतीय जनता पक्षाचा आज या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये ज्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निकाल लागला तो अभूतपूर्व आहेच, पण एक क्रांती झालेली आहे या ठिकाणी.
विजय असो.
या ठिकाणी इचलकरंजी असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सगळ्या ठिकाणी आमच्या या भारतीय जनता पार्टीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मोदीजी असतील, त्यानंतर भारतीय जनता पक्ष सगळे कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष न भव न भूतो न भविष्यो अशा पद्धतीनं विजय प्राप्त के-, केलेला आहे. त्या विजयामध्ये आम्ही सर्व कुरुंदवाडवासीय सर्व कार्यकर्ते सामील होत आहोत आणि पुन्हा एकदा सर्व निवडून आलेले सगळ्या उमेदवारांचा आम्ही कुरुंदवाड भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना भावी पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.